नमस्कार मंडळी, नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज वड्याला जाऊन एवढे खेकडे पकडून आणले तर दाखवतो तुम्हाला केवढे खेकडे झाले ते. बकेटात काढून दाखवतो. या बघा एवढे खेकडे. कसा आहे खेकडा, कसा आहे? आहा, ए खपक्याची खपक्या उगा काळ्या पाट्टीची खेकडे. खेकड्याची आमटी लय भारी असते शरीरासाठी. भवानी तर झाली पहिली. हे बघा ही बंबाट्याची बंबाट्या पकडीला एवढा मोठा खेकडा. हे खेकडा चावला ना बोटाला बिटाला तर मग बोटाचा कार्यक्रमच आहे. रात्रीचे खेकडं पकडणं जरा थोडं अवघडच आहे, इचू काडा बी असतंय, पण आम्हाला सवय लागून गेली, काय वाटत नाही त्याचं. ते पाय पाण्यात बी आहे ना, पाय हळूहळू टाकावं लागत येतं. एक तर सापडलाय खेकडा मोठा लट, हे बघा दुसरा. हे जगेने कार्यक्रम केला हो दुसऱ्या खेकड्याचा. हे जग्याला सापडलाय दुसरा खेकडा. हे बघा कसा आहे खेकडा. <laughs> हे गोनपाट आणलंय, पिशवी आणली ही खताची गोणी आहे, चांगली दोन घेतलेली पण ती.
मोकाळे म्हणून.
हे दुसरा अरे पकड, ही एक पकडलाय. आयला जगेने दोन पकडले राव. अक्षयने बी एक दगडाच्या कपारीत दाबून धरलाय. बघू केवढा आहे ते खेकडा आता. हे बघा हे पिटुंबरीचं झाडमध्ये येत होतं. हे बघा बघू, ये बघा अक्षयने बी लय मोठा खेकडा धरला. आईला इथं लय मोठा खेकडा होता बरं का, पण गेला राव ती खेकडा. हे बघा अक्षयने एक दुसरा धरला बाबा. आईला अक्षय दगडाच्या कपारीतच खेकडे धरीत निसते. हे बघा केवढा मोठा खेकडा आहे बघा. हे बघा ही जग्या यार महादा इलिया बाळ्या अक्षया हे सगळे आमची गँग सगळी खेकडे पकडायला. मेन एरिया ही खेकड्याचा आमच्या. हे बघा इथं खेकडे सापडतात म्हणजे सापडतातच. आज जग्याचं काय खरं नाही. आज जग्या कुणाचं तोंड बघून उठलाय काय माहिती, नुसते गप्पा गप गप्पा गप खेकडे धरायला लागलाय उग. नांगी तोडायला पण नांगी काही जग्याला तुटलीच नाही. जगेन तर काही काय नाही आज जग्या आज फॉर्म मध्ये भाव, एक बी खेकडा जाऊ द्या नाही, एक बी नुसता धरायला उग खेकडे गप्पा गप.
बघितलंय.
दिसला दिसला जगुनी धरला बी. जगू टाका पिशवीत आता. तेव्हा अजून एक जगुनीच धरला बाबा. आज जग्या गोन भरीत आहे असं वाटायला लागले मला तर. रात्रीचे खेकडे पकडताना जरा काळजी घ्यायची, इचुकाडा असते, इरुळे असतात पाणीमध्ये, त्याच्यामुळे बॅटऱ्या लागत येतात जास्त बॅटऱ्या. अक्षयने आताच या दगडाखाली खेकडा जाताना बघितला, लय मोठा खेकडा आहे जणू त्या दगडाखाली या. तो का अक्षय हे असे दुसरीकडे कुठे खेकडे दिसतात का ते बघायला. जगाला आवाज दिलेला आहे, जग्या यायला लागलाय म्हणून थांबलो जरा.
अक्षयने अर्ध दगड काढलेत वरचे, पाणी गढूळ होऊ नये म्हणून. पाणी गढूळ झाले की खेकडे पळून जाते, तर मग त्या गढूळ पाणीमध्ये दिसत नाहीत खेकडे कुठे गेले आणि काय गेले ते. हे दगड एकट्याला उचलणं आणि खेकडा पकडणं जरा अवघड आहे, म्हणून जगे यायला लागलाय. अक्षय मानलाय खेकड्याला सोडित नसतो मी आता. जगे बी आलाय. हे दगड बाजूला काढताना आदर काढावं लागत आहे, जर गढूळ पाणी झालं तर खेकडा पळून जात आहे. मग बघा जग्या दगड उचलायलाय आता. हे काय त्याच्या आईला जग्याने तर दगडच फोडला, जग्यात लयच पावर आली या. रपा रप दगड बी फोडायला लागलाय आणि गपा गप खेकडे बी पकडायला लागलाय. <laughs> उचलला दगड बाबा, आला आला निघला निघला. हे अक्षयने धरला बाबा गपकी खेकडा. अक्षय म्हणलाच होता या खेकड्याला मी सोडित नसतो आणि धरलाच बाबा त्यांनी. पण आज जगेने लय खेकडे धरले. एकंदरीत असे खेकडे पकडलेत भरपूर. असं रातकिड्याचा आवाज, जुळूजुळू पाणी करतंय. तर चला म्हणलं आता रात्रीचे दोन अडीच वाजले तर चला घराकडं. आता हळूहळू घराकडे निघलोत आम्ही.